नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं abhyas katta ॲप्लिकेशनवर स्वागत आहे. आपण शेवटच्या दिवसामधली रिव्हिजन करतोय, रिव्हिजन सेशन्स घेतोय आणि आजचं सेशन आपलं englishचं असणार आहे, englishच्या व्होकॅबवरचं असणार आहे. बघा, तुमचा पेपर IGRचा जो पेपर आहे, नोंदणी आणि मुद्रांक शुल्क शिपाई भरतीचा, यामध्ये englishचे प्रश्न असणार आहे आणि त्यामध्ये व्होकॅबवर तुम्हाला भरपूर प्रश्न दिसतील जे तुमचा रिझल्ट ठरवतील. त्यामधला आपला सिनॉनिम्सवरचे 25 प्रश्न बघायचे, जेणेकरून तुमचा सराव होईल. प्रश्न पहिला आहे, Select the correct synonym of the word in brackets to fill in the blank. तुम्हाला काय करतात, रिकामी जागा देतात आणि रिकामी जागेच्या पुढे एक शब्द दिलाय, या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा म्हटलंय. वाक्य बघा काय, The scene that greeted the coroner was the most macabre one he had seen in his professional life. आता त्यांनी याच्यामध्ये जे सीन बघितलेले आहे त्यामध्ये तो एक भयंकर असा सीन होता. ओके, भयंकर, तो जो भयंकर शब्द आहे ना, घाबरवणारा असंही आपण त्याला म्हणू शकतो किंवा भयानक असंही आपण त्याला म्हणू शकतो, त्यासाठी समानार्थी शब्द. मग त्यामध्ये पहिलं दिलंय स्किंटिलेटिंग. आता स्किंटिलेटिंग शब्द जर बघितला ना, हा स्किलफुलचा समानार्थी शब्द आहे, काहीतरी कौशल्य असलेला. हा जो क्लोनिश शब्द आहे ना, हा विदूषकी करणं, एखादा काहीतरी विचित्रपणा करणं, त्यासाठीचा शब्द आहे. तुम्हाला या शब्दांचे अर्थ माहीत असेल ना तर तुमचं उत्तर सोपं जातं. मिनिंगफुल, अर्थपूर्ण, घाबरवणारा हे ग्रिस्ली हा शब्द आहे, घाबरवणारा, भयानक साठीचा. पुढे जातोय, Select the most appropriate synonym of the given word. बघा, मोस्ट अप्रोप्रिएट सिनॉनिम म्हटलेलं आहे तुम्हाला. इंटरप्रेट हा शब्द आहे. सपोर्ट, शटल, मॅनेज, कन्स्ट्र्यू. बघा 2 नंबरचा प्रश्न आहे. आता इंटरप्रेट म्हणजे काय, तर एखाद्या गोष्टीचा अर्थ लावणे, त्याला आपण इंटरप्रेट असं म्हणतो. सपोर्ट, शटल, मॅनेज, कन्स्ट्र्यू, 2 नंबरचा प्रश्न आहे. अर्थ लावणे, अन्वयार्थ काढणे असाही त्याला अन्वयार्थ हा एक शब्द आहे त्यासाठी. अन्वयार्थ, अन्वयार्थ लावणे म्हणजे इंटरप्रेट करणे म्हणजे कन्स्ट्र्यू आपण त्याला म्हणतोय. पुढे जातो मी, Select the most appropriate synonym of the underline word. पुन्हा एकदा एक शब्द दिला आहे ज्याच्याखाली अंडरलाईन केली आहे, त्याला मी कंसात घेतलंय आणि त्याचा समानार्थी शब्द. The goal of classroom management technique is to immediately interest students and thereby dissuade misbehaviour. Misbehaviour जे डिस्यूड आहे ना, the goal of classroom management technique, जे काही क्लासरूम मॅनेजमेंट टेक्निक असतात त्यामधलं गोल असतं की टू इमिजिएटली इंटरेस्ट स्टुडंट्स, म्हणजे तात्काळपणे जे स्टुडंटचे इंटरेस्ट आहे आणि देरबाय मिसबिहेवियर, त्यांचे जे मिसबिहेवियर आहे त्यांना त्याच्यापासून परावृत्त करायचं आहे, त्यांचं मन वळवायचं आहे.
त्याला डिस्यूड असा शब्द वापरला जातो. मग त्याला काय तुम्ही थॉट करणार का, थॉट त्याला कॉक्स म्हणणार का, इंड्यूस म्हणणार का, कॅज्युअल म्हणणार का? एखाद्याचं मन वळवणं, त्याला परावृत्त करणं, त्याला निष्फळ करणं, त्यासाठी हा डिस्यूड शब्द आहे. आणि त्याला समानार्थी थॉट. काय थॉट हा त्याचा समानार्थी शब्द आहे. Select the most appropriate synonym of the given word. बघा, अप्रोप्रिएट सिनॉनिम स्ट्रेट फॉरवर्ड हा तर जनरल शब्द आहे आपला. शब्दसंग्रह तुमच्याकडे असला पाहिजे, त्याशिवाय रिझल्ट येत नाही. आणि मी जे घेतोय ना हे फार महत्त्वाचे प्रश्न आहेत, तुम्हाला अशा पद्धतीचेच प्रश्न येतील यात काही शंका नाही. काही जण म्हणतील हा अवघड आहे, याच्या आधी सोपे पेपर घेतले आपण, तेही बघावे लागतील तुम्हाला. काही हा एक पेपर बघितला आणि तुमचा रिझल्ट आला असं होत नसतं. मी याच्या आधी 100+ इंग्लिशचे लेक्चर घेतलेले, ते तुम्ही बघितले का? तो प्रश्न तुमचा आहे. श्रीयू, फोरराईट, फोर्थराईट, कॅल्क्युलेटिंग, प्रिकॅरियस. बघा स्ट्रेट फॉरवर्ड 4 नंबरचा प्रश्न आहे. स्ट्रेट फॉरवर्ड म्हणजे सरळ बोलणारा, स्पष्ट बोलणारा. आता इथे हा जो श्रीव आहे ना शब्द, हा चलाकसाठी, चपळसाठी, हुशार व्यक्तीसाठी शब्द आहे. कॅल्क्युलेटिंग म्हणजे व्यवहारी म्हणतो आपण, प्रोफेशनल म्हणतो, मतलबी म्हणतो, कॅल्क्युलेटिंग. प्रिकॅरियस म्हणजे अनिश्चित. आता शब्द एकच आहे, सरळ, स्ट्रेट फॉरवर्ड, फोर्थ राईट हा शब्द त्याला सरळ, सडेतोड आपण ज्याला म्हणतो ना, ती वृत्ती, त्याचा स्वभाव स्ट्रेट फॉरवर्ड म्हणतो आपण, फोर्थ राईट असा स्वभाव आहे त्याचा. Select the most appropriate synonym of the given word. बघा मोस्ट अप्रोप्रिएट सिनॉनिम आणि दिलंय मग camouflage, dispute, disgust, exhibit आणि अबँडन. 5 नंबरचा प्रश्न आहे. आता कॅमॅफ्लेग म्हणजे काय? एखाद्याला फसवण्यासाठी आपण काहीतरी टेक्निक वापरतो ना, युक्ती वापरतो, दगा देणे, हातावर तुरी देऊन निसटून जाणे, त्यासाठी हा कॅमॅफ्लॅग हा शब्द आहे, कॅमोफ्लॅग. मग काय म्हणणार तुम्ही? डिस्प्यूट म्हणजे वाद, डिस्गस, एक्झिबिट, अबँडन. डिस्गस म्हणजे वेषांतर करणे. बघा वेषांतर करणे म्हणतो आपण, एखाद्याला धोका देणे आणि निसटून जाणे, त्यासाठी हा शब्द आहे. पुढे जातोय, पुढचा मुद्दा तुमच्या समोर आहे. Select the most appropriate synonym of the given word. बघा मोस्ट अप्रोप्रिएट सिनॉनिम, लॅकोनिक हा शब्द आहे. लॅकोनिक, बॅनल, पिठी, लॅकडेसिकल आणि व्हर्बोस. लॅकॉनिक म्हणजे काय? लॅकॉनिक म्हणजे मितभाषी, कमी बोलणारा, लॅकॉनिक. मग याला बॅनल हा शब्द आहे. बॅनल म्हणजे एक सर्वसाधारण, सामान्य. लॅकॅडॅशियल म्हणजे उदास म्हणतो आपण त्याला, उदास, दमलेला, थकलेला. आणि व्हर्बोस म्हणजे शब्दबंबाळ, खूप बोलतोय, त्याला पाल्हाळ लावणी असंही आपण म्हणतो.
आता इथे जो लॅकॉनिक शब्द आहे ना, याचा समानार्थी तुम्हाला विचारला. लॅकॉनिक म्हणजे मितभाषी, कमी बोलतोय पण मोठा अर्थ निघतोय, त्याला समानार्थी शब्द आहे हा पिथी नावाचा, पिथी. पुढे जातो. Select the most appropriate synonym of the word given in brackets to complete the sentence. The ostentatious display of power and wealth has been a distinct feature of royalty. बघा, the dash dash ostentatious display of power and wealth has been a distinct feature of royalty. 7 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. हे जे ओस्टेनेशियस हा शब्द आहे याला समानार्थी शब्द काय? ओस्टेनेशियस डिस्प्ले ऑफ पॉवर म्हटलंय. आपण बघतो ना, एखादा आपल्या शक्तीचं प्रदर्शन करतोय, मग ते प्रदर्शन करणं, दिखाऊपणा, ढोंगीपणा म्हणतो आपण त्याला, वरून वरून दाखवायचं काहीतरी. ओके, मग ते त्याच्यासाठी काय शब्द आहे? सुपरफिशियल, इम्पेरिटंट, ऑडिशियस, फ्लॅम्बॉयंट. बघा इंटरेस्टिंग आहे. 7 नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. हा दिखाऊपणा करणारा, ढोंगी, भडक असा काहीतरी दाखवणारा, त्यासाठी फ्लॅम्बॉयंट हा शब्द आहे. ऑस्टेन्शियससाठी फ्लॅम्बॉयंट हा शब्द आहे, लक्षात ठेवा. पुढे जातोय. Select the most appropriate synonym of the given word. सगळे प्रश्न बघा, तुम्हाला englishचे असेच प्रश्न येतील. हा, काही सोपे असतील, काही अवघड असतील, पण तुम्हाला सराव करावा लागेल. काही जण englishला ऑप्शनला ठेवत आहेत, तुम्ही englishला ऑप्शनला ठेवले ना, तुम्ही ऑप्शनला राहिलेत म्हणून समजा. एक एक शब्द, एक एक प्रश्न तुमचे मार्क्स वाढवणार आहे. असेंडेड हा शब्द आहे. थंबल्ड, व्हॅल्यूड, क्लाइम, डिस्पॅच. बघा 8 नंबरचा प्रश्न आहे. असेंड म्हणजे काय हो? असेंड म्हणजे चढणे. मग चढण्यासाठी काय आहे? आता इथे जे थंबल्ड आहे, थंबल्ड म्हणजे घरंगळणे म्हणतो आपण. व्हॅल्यू म्हणजे मौल्यवान, डिस्पॅच म्हणजे पाठवलेला, क्लाइम म्हणजे काय? क्लाइम म्हणजे वरती चढणे. ही जे असेंड आहे ना, त्याला समानार्थी शब्द आहे climb. Select the most appropriate synonym of the word given in bracket to fill in the blank. The owner mourn on the death of his dog as if he was his own son. जिथे जो मालक आहे त्याच्या कुत्र्याची डेथ झाली तर त्याला असं वाटलं आपला जसं मुलगाच मेलाय, त्यातून तो शोक व्यक्त करतोय, तो दुःखी झालाय. ग्रीव, प्रेज, हेटेड, असिस्टेड. 9 नंबरचा प्रश्न आहे. मॉन म्हणजे शोक, दुःख, ग्रीव हा शब्द आहे त्या ठिकाणी, GRIEVED, grieve. पुढे आहे select the most appropriate synonym of the word given in brackets to fill in the blank. 10 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. Several squirrels were there dash an oak tree trying to collect acorns beneath. बघा 10 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे.
Several squirrels were there. हे जे बेनीथ हा शब्द आहे ना, बेनीथ हा इथे रिकाम्या जागेच्या ठिकाणी तुम्हाला समानार्थी शब्द वापरायचा आहे. अंडर, अबोव, इनसाइड, अक्रॉस. हे खरं म्हणजे बेनीथ हे एक प्रीपोजिशन आहे, प्रीपोजिशन. आणि ऑप्शन सगळे प्रीपोजिशन आहे. खाली या अर्थाने हे शब्द वापरले जात आहेत, खाली या अर्थाने. झाडाखाली म्हणतो आपण त्याला, त्या ओकच्या ट्रीच्या खाली, त्याला आपण अंडर असं म्हणतोय. काय बेनीतला शब्द आहे अंडर. पुढे जातोय आपण. नोंदणी आणि मुद्रांक शुल्क, शिपाई भरतीची IBPS पॅटर्नची बॅच, फास्ट ट्रॅक बॅच तुमच्यासमोर आहे. रिव्हिजन तुमचं सगळ्या सिलेबसचं होणार आहे, नोट्स तुम्हाला भेटणार आहे, टेस्ट पेपर्स भेटणार आहे. पुढे पशुधन पर्यवेक्षक GMCची ॲड निघालेली आहे. DMERची नवीन बॅच आपण सुरू केली आहे. तुमच्यातले काही जण तिकडे फॉर्म भरतील, भरा. त्याचे पुढे म्हणजे अजून तारीख बाकी आहे. तलाठी भरती, ग्रामसेवक भरतीचे बॅचेस abhyas katta ॲपवर तुम्हाला भेटतील आणि तिथे या पद्धतीनेच आपण सगळा सिलेबस कव्हर करतोय. पुन्हा most appropriate synonym, mother will be your food cross if you do not finish. Cross बघा इंटरेस्टिंग आहे. 11 नंबरचा प्रश्न आहे, मदर will be. आता हे जे will be काय, याच्यानंतर इथे हा एक क्रॉसचं रिकामी जागा इथे, cross if you do not finish your food. हे your food इथे घ्या, माफी असावी, हे नंतर घ्या. Will be dash dash cross, हे जे क्रॉस आहे, जर तू ते फिनिश नाही केलं तर मदर काय करेल, क्रॉस करेल. क्रॉस करेल म्हणजे काय, मग एक्सायटेड होईल, एक्सायटेड होईल, सॅड होईल, काम होईल की अँग्री होईल. जर तू संपवलं नाही तर काय होणार आहे, ते अँग्री होईल, ते रागवेल. लक्षात घ्या, त्याचा एक शब्दशः अर्थ जरी काढला तरी उत्तर येतं. झील नावाचा शब्द आहे, सिनॉनिम ओळखायला सांगितलं आहे झीलसाठी. सेल, प्रोटेक्शन, डिस्गस, एन्थ्युजियाझम. झील, झील म्हणजे उत्साह, झील म्हणजे उत्साह. याला समानार्थी शब्द काय? प्रोटेक्शन म्हणजे आपण बघतो एखाद्याचं संरक्षण. एन्थुजियाझम हा शब्द आहे उत्साहासाठी, आनंदी काहीतरी आहे त्याच्यासाठी एन्थुजियाझम, झील हा शब्द त्या ठिकाणी. पुढे select the most appropriate synonym of the underline word. Where there is a will there is a way. हे जे विल आहे, इंटरेस्ट, डिसइंटरेस्ट, डिटर्मिनेशन, ॲक्सेप्टन्स. 13 नंबरचा प्रश्न आहे. हे जे विल आहे, विल म्हणजे इच्छा, निश्चय. मग त्याच्यासाठी जे आहे त्यासाठी डिटर्मिनेशन, इच्छाशक्ती, निश्चय, दृढ निश्चय. 13 नंबरचा प्रश्न आहे. Select the most appropriate synonym of the underline word. बघा, she has been known for her honesty and trust, but her friends felt that she has been indulging in some clandestine activities. बघा, क्लँडेस्टाईन ॲक्टिव्हिटीज.
14 नंबरचा प्रश्न आहे. इथे क्लँडेस्टाईन नावाचा शब्द आहे ना, Unknown, open, known, secret. Clandestine activities म्हणजे काय? 14 नंबरचा प्रश्न आहे. गुप्त ऍक्टिव्हिटीज, सिक्रेट ऍक्टिव्हिटीज, सिक्रेटसाठी शब्द आहे क्लँडेस्टाईन. पुढे जातोय. Select the most appropriate synonym of the given word to fill in the blank. Overwhelm हा शब्द आहे, हा आलेला आहे अनेक वेळा. The producers of the social drama were dash by the response of the audience. The producers of social drama were overwhelmed, overturn, overcome, overrule, overthrow. 15 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. ओव्हरहेल्म म्हणजे काय? भारावून जाणे, एखाद्यावर मात करणे. आता इथे जर बघितलं तुम्ही, ओव्हरटर्न म्हणजे काय? उलथवून टाकलेला, एखादी सत्ता उलथवतो आपण. ओव्हर रूल म्हणजे काय? नाकारलेला, एखाद्याला नाकारल्या जात आहे. ओव्हरथ्रो म्हणजे सुद्धा उलथवून टाकणे म्हणतोय आपण. मग भारावून जाण्यासाठी कोणता शब्द आहे? ओव्हरहेल्मसाठी कोणता समानार्थी शब्द या ठिकाणी येईल? ओव्हरकम हा समानार्थी शब्द त्या ठिकाणी येतो. Were overcome by a response of the audience, म्हणजे समानार्थी म्हणून वापरला जातो तो. ओव्हरकम झालाय, त्या ठिकाणी भारावून गेलाय. ओके, पुढे 16 नंबरचा प्रश्न आहे. अप्रोप्रिएट सिनॉनिम द्यायचा आहे. अस्ट्यूट नावाचा शब्द आहे. Astute, hollow, confuse, perceptive, stupid. Astute म्हणजे काय? अस्ट्यूट म्हणजे चतुर, चाणाक्ष. याला समानार्थी शब्द काय? म्हणजे हुशार, कन्फ्यूज तर नसणारे, स्टुपिड नसणारे, हॉलो नसणारे, परसेप्टिव्ह म्हणतो आपण त्याला. आकलन शक्ती असलेला, परसेप्टिव्ह, अस्ट्यूट, चतुर. Select the most appropriate synonym of the underlined word in the sentence. Rakesh tried to make a surreptitious recording of the whole event. Surreptitious, honest, public, clandestine, truthful. बघा, 17 नंबरचा प्रश्न आहे. सरेप्टिशियस म्हणजे काय? चोरून. बघा, चोरून एखाद्याला काहीतरी करणे. सरेप्टिशियस रेकॉर्डिंग, तो तशी चोरून रेकॉर्डिंग करण्याचा प्रयत्न करत होता. मग चोरूनसाठी काय येईल हो? ऑनेस्ट, प्रामाणिकपणा तरी येणार नाही. पब्लिक, सार्वजनिकरित्या येणार नाही. ट्रुथफुल. बघा तुम्ही ऑप्शन कसे कट होत आहेत. तुम्हाला काही वेळेस प्रश्नाचं उत्तर, तुम्हाला क्लँडेस्टाईन हा शब्दच माहीत नाहीये, पण तुम्हाला एक कळतंय, अरे हा एकाचा अर्थ माहिती आहे, किंवा तुम्हाला कळतंय हे ऑनेस्ट, ट्रुथफुल हे समानार्थी शब्द आहे, मग याचा इथे समानार्थी दोन तर नाही येऊ शकत. तुम्ही तसे ऑप्शन कट करू शकतात. सगळ्या प्रश्नांची उत्तरं माहीतच असतात असं नाही, तरीही प्रश्न बरोबर येतात, पण थोडं डोकं लावावं लागेल ना. Rupa try to make reparation for her unruly behaviour with her in-laws. Reparations म्हटलेलं आहे.
Delegation, compensation, correlation, aspersion. बघा 18 नंबरचा प्रश्न आहे. आता रिपेरेशन म्हणजे काय? आता रिपेअर करणं म्हणतो ना आम्ही, रिपेअर करणं म्हणजे दुरुस्ती करणं. आता रिपेरेशन म्हणजे चुकीसाठी घेतलेली आपण जी भरपाई घेतो ना एखाद्या चुकीसाठी, त्याला रिपेरेशन असं म्हटलेलं आहे. मग भरपाईला आम्ही काय म्हणतो? नुकसान भरपाई घेणं. बघा डिलेगेशन येईल का? कोरिलेशन येईल का? नाही. ॲस्पिरेशन येईल का? नाही. कम्पेन्सेशन म्हणतो बघा, हा शब्द आपण जनरल यूजमध्ये सुद्धा वापरतो. कम्पेन्सेशन, कम्पेन्सेशन रिपेरेशनसाठी शब्द आहे compensation. Select the most appropriate synonym of the given word. Jot हा शब्द आहे, जॉट नाऊन आहे. 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जॉट, जॉट म्हणजे काय? थोडक्यात नोंद करणे, लिहून घेणे हा त्याचा वर्बचा अर्थ होतो, पण नाऊन आहे. नाऊन म्हणजे अंश असणे, एखाद्या गोष्टीचा अंश, भाग असणे. प्रॉमिस, बिलीफ, फिअर, बीट आपण म्हणतो का? बीट, बीट म्हणतो. एक बीट पासून एवढे बाईट बनतायत. बीट म्हणजे भाग आहे, कशाच तरी भाग, कशाच तरी अंश, त्यासाठी हा शब्द आहे jot. Select the most appropriate synonym of the given word. बघा वाप्त, वाप्त हा शब्द आहे, व्याप्त, यासाठी समानार्थी शब्द काय? डस्ट, चाम, स्टोन, गस्ट. वाऱ्याची जी झुळूक असते ना, झुळूक वारा म्हणतो ना आपण, त्यासाठी हा शब्द आहे. वाऱ्याचा झोत म्हणतो ना, त्यासाठी हा शब्द आहे. स्टोन तर येणार नाही, चाम येणार नाही, डस्ट म्हणजे धूळ आहे, त्या झुळकेसाठी शब्द आहे gust. Fill in the blank with the most appropriate synonym of the word given in brackets. His policy is to change sides and wind from one to the other with the sway म्हटलेलं आहे. बघा 21 नंबरचा प्रश्न आहे. स्वे म्हणजे डोलणे, झोके घेणे, आपण झोका वगैरे देतो ना, त्यासाठी शब्द आहे हा. ते झोका देणे, शेप देणे, आकार देणे, रन देणे, पळणे, रोल, स्विंग, झोका देणे, झेलकावे घेणे, त्याला स्विंग हा शब्द आहे. स्वेसाठी स्विंग हा समानार्थी शब्द येतोय. पुढे जातो आपण. Select the most appropriate synonym of the given word to fill in the blank. Impertinent हा शब्द दिलाय बघा, impertinent. The interviewer was being dash when he asked him questions about his personal matters. 22 नंबरचा प्रश्न आहे. इम्पर्टिनंट हा शब्द आहे. Disoriented, discourteous, disapprove, disaffected, impertinent. 22 नंबरचा प्रश्न. मग इम्पर्टिनंट म्हणजे काय? तर उद्धट, मगरूर. मग याला आपण कर्शियस म्हणतो बघा. कर्शियस म्हणजे असा सौजन्यवादी, सन्मान देणारा. त्याचा विरुद्धार्थी जो येतो तो डिस्कर्शियस म्हणजेच इम्पर्टिनंट. म्हणजे काय? उद्धटपणा जो म्हणतो ना, त्यासाठी शब्द येतो इम्पर्टिनंट, डिस्कर्शियस. पुढे जातोय. Looking at the kid sleeping in the Hammock was the most peaceful moment of his life. आता पीसफुल आपल्याकडे सोपा शब्द नाही. पीसफुल म्हणजे शांततापूर्वक, होस्टाईल, फिअर्स, सेरेन, वाईल्ड. बघा, 23 नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, उत्तर द्यावं लागेल. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचा आहे. आता पीसफुल म्हणजे शांत, मग होस्टाईल म्हणजे काय? शत्रू. फिअर्स म्हणजे काय? उग्र. वाईल्ड म्हणजे काय? रानटी. पीसफुल शांत, सेरेन, सेरेन म्हणजे शांत म्हणतोय आपण त्याला. पुढे जातोय, स्पुरियस. बघा, स्पुरियस हा शब्द आहे तुमच्यासाठी. The merchant was arrested for trying to sell dash dash drugs. Spurious म्हणजे काय? स्पुरियस म्हणजे बनावट म्हणतो आपण, खोटारडा, बनावट. एक्सक्लुझिव्ह, आउटडेटेड, एक्सपेन्सिव्ह, काउंटरफिट. 24 नंबरचा प्रश्न आहे. स्पुरियस म्हणजे काय? आता एक्सक्लुझिव्ह म्हणजे विशेष, कालबाह्य म्हणजे आउटडेटेड, एक्सपेन्सिव्ह म्हणजे खर्चिक, काउंटरफिट म्हणजे काय? काउंटरफिट म्हणजे बनावट. स्पुरियस म्हणजे बनावट, काउंटरफिट बनावट. पुढे जातोय. Select the most appropriate synonym of the given word. Manifest हा शब्द आहे, manifest. Easily infected, easily acquired, easily deflected, easily perceive. 25 नंबरचा प्रश्न आहे. इझिली इन्फेक्टेड, बघा बरं का, इन्फेक्ट म्हणजे काय? संसर्ग झालेला. ॲक्वायर्ड म्हणजे प्राप्त केलेला, डिफ्लेक्टेड म्हणजे मार्ग सोडलेला, मॅनिफेस्ट म्हणजे काय? स्पष्ट करणे, व्यक्त करणे, सहज बोलणे, सहज समजणारा असं जे असतं ते मॅनिफेस्ट म्हणतो आपण त्याला. इझिली परस्यू हा शब्द आहे त्यासाठी, परस्यू. 4 नंबरचं उत्तर आलं पाहिजे या ठिकाणी. बघा, 25 प्रश्न आहे english चं, काय करायचं तुम्हाला कळायला असणार आहे आणि मेहनत घेत राहा, फायदा होईल. नोट्स तुम्हाला आपण देतोय, शिपाई भरतीच्या टेस्ट पेपर देतोय. शेवटचे 2-4 दिवस बाकी असेल, तुम्ही टेस्ट सोडवू शकतात. याच्या आधी english च्या खूप साऱ्या टेस्ट मी घेतलेल्या आहेत, ॲपवर अवेलेबल आहे, व्हॉट्सअपला आपण ते देतोय. तुम्हाला रिसिप्ट पाठवायची आहे, नंबर तुमच्यासमोर आहे. नोंदणी आणि मुद्रांक शुल्काची स्पेशल बॅच आहे IBPS पॅटर्नची, फास्ट ट्रॅक बॅच, तुम्ही जॉईन करू शकता, त्या ठिकाणी जाऊन अभ्यास करू शकता. त्या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.